Mayuri Jadhwar बीडच्या जी एस टी ऑफिसमधले अधिकारी Sachin Jadhwar यांच्या पत्नी. सोळा जानेवारीच्या रात्री उशिरा Mayuri Jadhwar या बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. तिथे त्यांनी आपले पती सकाळपासून बेपत्ता असल्याची तक्रार दिली. आपल्या जिल्ह्यातला अधिकारी बेपत्ता असण्यामागचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने सूत्र हलवली आणि सचिन यांच्या मोबाईल लोकेशनवरून त्यांचा शोध लावला. तेव्हा पोलिसांना सापडली एक बंद गाडी. दार उघडल्यावर त्यांना समोर दिसला Sachin Jadhwar यांचा मृतदेह. ज्या गाडीत हा मृतदेह होता त्या गाडीत एक मडकं होतं. मडक्यातून अगदी बारीक धूर बाहेर येत होता. जाधवर यांची हत्या झाली आहे की हा स्वतःला संपवण्याचा प्रकार आहे याचं गूढ तयार झालं. पण तपासात पोलिसांना एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीत एक नाव सुद्धा होतं. पण त्यानंतर या प्रकरणात ट्विस्ट येत गेले, आरोप झाले. जाधवर यांच्या पत्नीला आपल्या साध्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्याची वेळ आली. पण एम पी एस सीत राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या Sachin Jadhwar यांच्यासोबत नेमकं काय घडलं, त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीचं गूढ का वाढलंय आणि त्यांच्या पत्नीने सहाय्यक आयुक्तांचं नाव घेऊन काय आरोप केलेत, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. दोन हजार बारा साली राज्यात Sachin Jadhwar या नावाची बरीच चर्चा झाली होती. त्यामागचं कारण सुद्धा तसंच होतं. मूळ बार्शी तालुक्याच्या चुंब गावच्या Sachin Jadhwar यांनी एम पी एस सीत राज्यात पहिला नंबर काढला होता. बी एस सी बायोटेक आणि एम ए इंग्लिश या पदव्या, काही पुस्तकांचं लिखाण आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलवरून इंग्लिश शिकवणं यातून सचिन प्रचंड लोकप्रिय झाले होते. विद्यार्थ्यांना मदत करत असल्यामुळं त्यांचा अनेक मुलामुलींशी थेट कॉन्टॅक्ट होता. दोन हजार तेवीस मध्ये सचिन यांना बीडमध्ये पोस्टिंग मिळालं. इथल्या जी एस टी कार्यालयात सचिन अधिकारी म्हणून रुजू झाले. इथं ते आपली दोन मुलं आणि पत्नीसोबत राहत होते. रुटीन लागलेलं, पण सोळा जानेवारीला सचिन नेहमीच्या वेळेत कामासाठी बाहेर पडले. पण संध्याकाळ झाली, रात्र झाली तरी घरी परतले नाहीत. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना अनेक फोन केले, पण सचिन यांचा फोन सुद्धा बंद येत होता. त्यामुळे रात्री उशिरा त्यांच्या पत्नी Mayuri Jadhwar यांनी पोलीस स्टेशनमध्ये जात तक्रार दिली. त्याआधी त्यांच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी सचिन यांना शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांचा पत्ता लागला नाही. पोलिसांसमोर सुद्धा सचिन यांना शोधण्याचं मोठं आव्हान होतं. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने पावलं उचलली आणि तांत्रिक तपासाच्या आधारे सचिन यांच्या मोबाईलचं लोकेशन काढलं. हे लोकेशन धुळे सोलापूर हायवे लगतच्या कपिलधार इथं होतं. सतरा जानेवारीच्या सकाळी पोलीस तिकडे पोहोचल्यावर त्यांना रस्त्याच्या कडेला एक बंद गाडी दिसली. लोकेशन त्याच गाडीचं दाखवण्यात येत होतं. पोलिसांनी दार उघडल्यावर त्यांना Sachin Jadhwar यांचा मृतदेह सीटवर दिसला. बाजूलाच त्यांचा मोबाईल सुद्धा ठेवलेला. सुरुवातीला पोलिसांना हत्येचा संशय आला, पण ज्या गाडीत सचिन यांचा मृतदेह होता त्याच गाडीत पोलिसांना एक मडकं सापडलं आणि त्या मडक्यात कोळसा होता. अगदी बारीक पाहिल्यावर धुराच्या खुणा सुद्धा दिसत होत्या. त्यामुळे गाडीत धूर करून Sachin Jadhwar यांनी स्वतःला संपवलं असावं असा संशय पोलिसांना आला. याच प्राथमिक अंदाजानुसार तपासाला सुरुवात झाली. संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळल्यानं पोलिसांनी फॉरेन्सिक टीमला सुद्धा बोलवून घेतलं. जेव्हा फॉरेन्सिक टीमने तपासणी केली तेव्हा त्यांना Sachin Jadhwar यांच्या मृतदेहाजवळ एक चिठ्ठी सापडली. त्यांच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्यात आलं आणि पोस्टमार्टम रिपोर्ट, चिठ्ठीमधला मजकूर यातून तपासाची दिशा स्पष्ट झाली की Sachin Jadhwar यांनी स्वतःला संपवलं असावं. यावरून पोलिसांना Sachin Jadhwar यांनी टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण शोधायचं होतं, जे चिठ्ठीतूनच समोर आलं. कारण जाधवर यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये जीएसटी विभागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून आपण स्वतःला संपवत असल्याचं लिहिलं होतं. यावरून पोलिसांनी एका वरिष्ठ अधिकाऱ्याला ताब्यात सुद्धा घेतलं. या अधिकाऱ्याची चौकशी करण्यात आली, पण नोटीस देऊन सोडून देण्यात आलं. जाधवर यांच्या कुटुंबियांनी पोलिसांनी या चिठ्ठीमधला मजकूर सार्वजनिक केला नाही, अधिकाऱ्याचं नाव स्पष्टपणे लिहिलेलं असताना गुन्हा दाखल केला नाही, उलट दुसरा कुठला पुरावा मिळतोय का हे शोधण्यात वेळ घालवला असे आरोप तपास अधिकाऱ्यांवर केले. गुन्हा दाखल होत नसल्याने गुरुवारी जाधवर यांच्या नातेवाईकांनी बीड ग्रामीण पोलीस स्टेशन गाठलं. तिथल्या अधिकाऱ्यांकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, परंतु त्यांनी गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्यानं पोलीस स्टेशन समोरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यावेळी Sachin Jadhwar यांच्या पत्नी Mayuri Jadhwar यांनी अनेक आरोप केले. बीडचे एस पी नवनीत कावत यांची भेट सुद्धा घेतली. कावत यांच्याकडेही संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. नातेवाईकांनी केलेल्या ठिय्या आंदोलनानंतर गुरुवारी संध्याकाळी Sachin Jadhwar यांच्या मृत्यू प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. Mayuri Jadhwar यांनी माध्यमांशी बोलताना थेट जीएसटी विभागातले सहाय्यक आयुक्त Pradeep Phate हे आपल्या पतीला त्रास देत होते. माझ्या पतीने स्वतःला संपवलं असलं तरी त्यांना प्रचंड टॉर्चर केलं जात होतं, त्यातूनच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं, त्यामुळे हत्येचा गुन्हाच दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. मुळात या प्रकरणात खळबळ उडाली ती Mayuri Jadhwar यांनी केलेल्या आरोपांमुळे. मयुरी यांनी माध्यमांशी बोलताना आरोप केले की ऑफिसमध्ये माझ्या पतीला मानसिक त्रास दिला जात होता. माझे पती स्वतःला संपवू शकत नाहीत. पोलिसांनी कारमध्ये चिठ्ठी सापडल्याचं सांगितलं होतं. यात माझ्या पतीने सहाय्यक आयुक्त प्रदीप फाटेंवर छळाचे आरोप केले होते. ही चिठ्ठी गायब केली जाईल असा मला संशय होता, त्यामुळे मी चिठ्ठीचा फोटो काढून ठेवला होता. या चिठ्ठीत रात्री उशिरा कॉल करणं, कुठे आहेस म्हणून वारंवार विचारणा करणं, कार्यालयात अपमानास्पद बोलणं आणि कार्यक्षेत्राच्या बाहेर काम लावून मानसिक छळ करणं असे सगळे आरोप आहेत. माझ्या पतीला वेगवेगळ्या प्रकारे टॉर्चर केलं जात होतं. त्यांनी मला सुद्धा अनेकदा सांगितलं होतं की ते डिस्टर्ब आहेत. ऑफिसच्या बाहेर त्यांच्या गाडीला मुद्दाम धक्का मारून शिवीगाळ करण्यात आली. हे सगळं त्यांना मानसिकदृष्ट्या खच्ची करण्यासाठीच केलं जात होतं असे आरोप Mayuri Jadhwar यांनी केलेत. पण महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्या लहान मुलाचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला होता असा दावा करत खळबळ उडवून दिली. त्या म्हणाल्या, सचिन यांचा मृत्यू होण्याच्या आठवडाभर आधी म्हणजे पाच जानेवारीला आमचा छोटा मुलगा स्वरांश शाळेत असताना दुपारी दोन तरुण त्याच्या शाळेत गेले. या तरुणांनी शाळेतल्या स्टाफला स्वरांशला त्याच्या आईने घरी बोलवलं आहे असं सांगून सोबत पाठवण्याचा आग्रह केला, पण शाळा प्रशासनाने अनोळखी तरुणांसोबत स्वरांशला पाठवायला नकार दिला, म्हणून आमचा मुलगा वाचला, पण त्यानंतरही माझ्या पतीला टार्गेट करण्यात आलं असा आरोप केला. हा सगळा घातपाताचा प्रकार आहे असं Mayuri Jadhwar यांचं म्हणणं आहे. पण Sachin Jadhwar यांच्या मृत्यूला आठवडा उलटून गेलेला असताना पोलीस तपासात काय समोर आलंय तर सचिन यांच्याजवळ सापडलेली चिठ्ठी सचिन यांनीच लिहिली आहे का याची खात्री करण्यासाठी पोलिसांनी सचिन यांच्या बीडमधल्या घराची तपासणी केली. घरातून सचिन यांच्या हस्ताक्षराचे सहा नमुने तपासणीला घेतले असून ते हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठवले आहेत. त्यांचा अहवाल या प्रकरणात महत्त्वाचा ठरणार आहे. सचिन यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये फाटे यांनी अनेकदा फोन करून त्रास दिल्याचा दावा केलाय. या आरोपांची खात्री करण्यासाठी पोलिसांनी फाटेंचे एका वर्षांचे कॉल डिटेल्स काढलेत, त्याची तपासणी केली जाते. पोलिसांनी घातपाताच्या दृष्टीनेही तपास सुरू ठेवला आहे. कारण जरी स्वतःला संपवायचं असेल तरी गाडीत मडकं आणि कोळसा ठेवून हा प्रकार करणं धक्कादायक आणि संशयास्पद आहे. त्यात सचिन यांच्या मृतदेहाची तपासणी केल्यावर पोलिसांच्या लक्षात आलं की त्यांच्या नाकातून आणि कानातून रक्त येत होतं. त्यामुळे अनेक संशयास्पद गोष्टींचा शोध सुरू असल्यानं मृत्यूचं गूढ कायम आहे. त्यात चिठ्ठीमध्ये फाटे यांचं नाव असून सुद्धा त्यांना नोटीस देऊन लगेच का सोडण्यात आलं? पोलिसांनी इतक्या गंभीर प्रकरणात संशयित आरोपीला ढील दिली का? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. या प्रश्नांची उत्तरच एम पी एस सीमध्ये प्रथम आल्यानं सगळ्या राज्यात चर्चेत आलेल्या Sachin Jadhwar यांच्या मृत्यूचं कोडं सोडवतील. तोवर कायम राहील ते फक्त गूढ.